ताज्या बातम्यांसाठी nashik twenty four news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. संपूर्ण भारतभर भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा होत असताना नाशिकमध्ये देखील सोने चांदी दागिन्यांच्या विक्रीसाठी नाशिककरांच्या विश्वासास पात्र ठरणाऱ्या पुना गाडगीळ ज्वेलर्स यांच्या वतीनं राजीव गांधी भवन शेजारी शरणपूर रोड nashik येथे मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू महोत्सव आणि भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी नाशिकमधील पुना गाडगीळ ज्वेलर्सचे संचालक यांच्या हस्ते श्रीफळ फोडून ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पुना गाडगीळ ज्वेलर्समधील सर्व कर्मचाऱ्यांनी सहभाग घेऊन भारत माता की जय घोषणा देऊन राष्ट्रगीत गाऊन तसेच आकाशात फुगे सोडून भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पुना गाडगीळ ज्वेलर्स nashik येथील दालनाचे संचालक संयम शहा, मुकेश शहा तसेच branch manager Akash Patil, supervisor Nilesh Saste, Smita Raut, Pooja Dhomse आणि सर्व कर्मचारी उपस्थित होते.